नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यम. आज निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार यांची पत्रकार परिषद आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. भारताचे निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आपलं निवेदन सादर केलं आणि त्या निवेदनामध्ये त्यांनी असं सांगितलं की निवड निवडणूक आयोग याच्याकडं अनेक राजकीय लोक ही नावं नोंदवतात आणि त्याच दृष्टीनं निवडणूक आयोग अनेक पक्षांची मान्यता देते आणि निपक्षपातीपणाने या देशामध्ये निवडणुका घेतल्या जात आहेत. परंतु काही विरोधी माणसं ही आयोगावर आरोप करतात, मतचोरीचा आरोप करतात, ते चुकीचं आहे आणि पारदर्शकपणाने ही निवडणूक होते आणि या निवडणुकीमध्ये अनेक लोकांचा आपल्याला पाठिंबा आहे आणि आम आम्ही कोणालाच घाबरत नाही आणि आम्ही काम करतो असं त्यांनी सांगितलं. आणि देशातील एक लक्षाहून अधिक, एक कोटीहून अधिक जे कर्मचारी आहेत ते काम करतात आणि बिहारमध्ये एस आर आय मत मत पुनरीक्षण आम्ही केलेलं आहे आणि जवळजवळ पासष्ट लाख लोक यांची नावं कमी झालेली आहे आणि ती पासष्ट लाख लोकांना जर कोणी मयत असतील, मृत असतील किंवा दुबार असतील किंवा इथे राहत नसतील, त्यांची नावं आम्ही काढलेली आहेत. पण एक सप्टेंबरपर्यंत म्हणजे पंधरा दिवसपर्यंत त्याची मुदत आहे. त्यांनी आपल्याकडं अर्ज द्यावेत आणि आपलं आपण या ठिकाणी जीवित आहोत किंवा आपण वास्तव्याला आहात याचं दाखवा, अशा प्रकारे त्यांनी आवाहन केलेलं आहे. तसेच एक लाखाहून अधिक नवीन वोटर्स देखील बिहारमध्ये या ठिकाणी नोंदवण्यात आलेले आहेत आणि आम्ही पारदर्शक काम करतो. असं असलं तरी काही लोक आमच्यावर आरोप करतात, चो मतचोरीचा हे चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारले, जे काही गोदी मीडियाचे पत्रकार त्यांनी त्याच पद्धतीने उत्तर दिले. एक स्क्रिप्ट प्रमाणे लिहून दिलेल्या स्क्रिप्ट प्रमाणे या ठिकाणी निवडणूक आयोगानं आपलं उत्तर दिलेले आहेत. परंतु त्यांनी पासष्ट लाख लोकांची यादीच्या संदर्भात काय कशा प्रकारे निर्णय घेतला, बीएलओने निर्णय घेतला, त्यांना निर्णय देण्याचा अधिकार होता का, असं काही सांगितलेलं नाही. आणि काही भूमिका आणि चार महिन्यामध्ये जवळजवळ बिहार राज्याची निवडणूक आता चार महिन्यानंतर होणार आहे, त्याच्या आधीच एस आर आय योजना का राबवण्यात आली?
नवीन किती एस आर I योजनेअंतर्गत नवीन अर्ज आले याचा देखील त्यांनी खुलासा दिलेला नाही. फक्त एक भाषण देण्यासारखंच त्यांनी ते प्रकार केलेला आहे. परंतु काही मुद्द्यावर जे राहुल गांधी यांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या पासष्ट लाख लोकांची यादी ही त्यांनी अजूनपर्यंत दिलेली नाही. जो निवडणूक डाटा असतो तो देण्यास त्याने काही पुढाकार घेतला नाही आणि एकूण गोलमाल असं उत्तर ही पत्रकार परिषद होती. आणि या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही कोणाला घाबरत नाही अशा प्रकारे त्यांनी जे काही वक्तव्य केलं ते चुकीचं होतं. एक नोकरशाही किंवा एक या देशाचा एक नोकर असलेला आणि जरी ते स निवडणूक आयोगाला स्वतंत्र अधिकार असला तरी त्यांनी त्यांची जबाबदारी आहे. ही लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी हितासाठी चालवलेले लोकराज्य आणि राज्यघटनेप्रमाणे त्यांनी कर्तव्य करणं भाग आहे आणि राज्य राज्यघटनेला प्रतिबद्ध राहूनच त्यांनी काम करणं आवश्यक आहे. परंतु असं असताना त्यांनी जे काही गोलमाल उत्तर दिलं ते लोकांना पटण्यासारखं नाही आहे. तसेच या देशामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के कर्मचारी हे भरलेले नाहीत, नोकऱ्याच्या अनेक जागा रिक्त आहेत आणि असं असताना जे काही सत्तर पंच्याहत्तर टक्के कर्मचारी आहेत त्यांनी त्यांच्या कामाव्यतिरिक्त वेळ देऊन या काही याद्या बनवलेल्या आहेत. पी एल ओ नावाचा नवीन प्रकार काढलेला आहे आणि त्यांनी परस्पर काही लोकांची नावं वगळलेली आहेत आणि ती का वगळली याची कारणं दिली नाहीत आणि लोकांना मतदानापासून वंचित ठेवण्याचा काही प्रकार या देशामध्ये चालला आहे आणि त्याचं प्रत्यक्ष राहुल गांधी यांनी दाखवलेला आहे. महाराष्ट्र असो, हरियाणा असो, या ठिकाणी अचानक मतं वाढलेली दाखवण्यात आलेली आहेत, तर बिहारमध्ये अचानक पासष्ट लाख लोक कमी केलेली आहेत आणि याच्यामध्ये कुठेतरी एक संघटित प्रमाण हे नावं काढण्याचा प्रकार आहे आणि याचा खुलासा राहुल गांधी यांनी केला आणि त्याला उत्तर देण्यासाठी हा गोलमाल उत्तर होतं. कारण आज राहुल गांधींची सभा यात्रा बिहारमध्ये काढण्यात आली होती आणि बिहारमध्ये त्या यात्रेला प्रचंड असा बहुमत मिळालेला, प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला. असं असलं तरी निवडणूक आयुक्त ज्ञानेश्वर कुमार यांनी एक घ्यायची म्हणून पत्रकार परिषद घेतली असे एकूण दिसून आलेलं आहे. आणि ज्या ज्या प्रश्नांकडे लोकांनी मागण्या केलेल्या होत्या त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना देता आली नाही. काँग्रेसने या संदर्भात चांगली भूमिका घेतलेली आहे. अनेक काही प्रश्न त्यांचे आहेत. निवडणूक आयोगाला राहुल गांधी आणि काँग्रेसची मंडळी सहा महिन्यापासून भेटते आहे. बिहारच्या एस आर I योजनेच्या संदर्भात माहिती मागते आहे, मतदान वोटिंगच्या संदर्भात माहिती, त्याच्यामुळे काही आधुनिक पद्धतीने जे कॉम्प्युटराईज मतदार याद्यांची माहिती ती देखील त्यांना योग्य वेळेवर दिले नाही आणि असं असल्यामुळं हे ज्ञानेश कुमार यांच्या निवडणूक आयोगानं योग्य ती माहिती संबंधित पदाधिकाऱ्यांना किंवा राजकीय कार्यकर्त्यांना न दिल्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये हा वाद गेलेला आहे आणि या सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी झालेली आहे आणि एस आर I योजनेमध्ये आधार कार्ड प्रमाणित करण्यात यावं असंही देखील शासना न्यायालयाने निर्देशित केलेलं आहे. परंतु काही गोष्टीचं संरक्षण निवडणूक आयोगामध्ये निवडणूक आयुक्त नेमताना तेवीस सालामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, त्यांना संरक्षण दिलेलं आहे आणि त्यामुळं अशा प्रकारे ज्ञानेश कुमार बोलतात का हा विरोधकांचा आरोप आहे. एकूण त्यांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे आणि एक पत्रकार परिषद घेऊन आपला असं करून घेतल्याचं दिसून आलेलं आहे आणि वेगवेगळ्या चॅनलमध्ये त्यांची त्या संदर्भामध्ये टीका होत आहे. आणि ज्ञानेश कुमार यांना समजणं गरजेचं आहे की काही ठिकाणी राहुल गांधी यांनी जे ज्या ज्या ठिकाणी दुबार मतदार आहेत, काही चार ठिकाणी मतदार आहेत, ज्या ठिकाणी घर नंबर झिरो नंबरमध्ये काय पंचवीस तीस नावं आहेत, डबल झिरोमध्ये पन्नास साठ नावं आहेत आणि असे बोगस वोटर्स हे या संदर्भामध्ये विचारलेला खुलासा त्याबद्दल त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये असं काही दिसून आलेलं नाही. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांना सांगितलं आणि एक राजघटना दिली आणि राजघटनेनुसार या गरीबाला, या देशातील गरीबाला एक आणि श्रीमंताला एक, श्रीमंत आणि गरीब याची दरी दूर करण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केलं. कारण काय, श्रीमंत असो किंवा गरीब असो त्याला एकच वोट आणि एकच वोट देताना निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे की ह्या निवडणुकीमध्ये आपला मतदार कसे जास्तीत जास्त मतदार कसे नोंदवून घेतले जातील, मतदारांपर्यंत जाण्याचं काम शासकीय यंत्रणेचं आहे. अंगणवाडीचे शिक्षक आहेत, अंगणवाडीच्या सेविका आहेत, शिक्षक आहेत, महसुली कर्मचारी आहेत, यांना या निवडणूक कार्यालयाला लावलं जात होतं. यापूर्वी हंगामी कर्मचारी नेमले जायचे निवडणूक साठी काम करण्यात, परंतु या देशामध्ये गेल्या अनेक वर्षापासून हंगामी कर्मचारी नेमले नाही. निवडणूक निवडणुकीला मदत करण्यासाठी हंगामी कर्मचाऱ्याचा उपयोग घेतला, काही गोष्टी सोप्या होत होत्या, नवीन मतदार जास्तीत जास्त वोटर त्या ठिकाणी येत होते. परंतु या ठिकाणी जे काही मॅनेज पद्धतीने निवडणुका झाल्या त्या मॅनेज पद्धतीनंच वोटिंगमध्ये वाढ वाढ करण्यात आली आणि कुठेतरी ठराविक लोकांना फायदा व्हावा, ठराविक पक्षालाच फायदा व्हावा आणि आपली सत्ता कायम व्हावी अशा प्रकारचे प्रकार झाल्यामुळं राहुल गांधी विरोधी पक्ष नेते यांनी या संदर्भात भूमिका घेतली आणि त्यामुळं निवडणूक आयोग या ठिकाणी वारंवार तोंडघशी पडते आहे आणि त्यांनी ही जो काही आता आपली निवडणूक ची एक पत्रकार परिषद घेऊन आपल्या अज्ञान व्यक्त केलेला आहे, फोलपणा व्यक्त केलेला आहे आणि या संदर्भामध्ये अत्यंत लोक नाराज आहेत. कारण वोट वोट नोंदवणं आणि या देशामध्ये एक लोकतंत्र सरकार आणणं हे लोकांचं कर्तव्य आहे आणि लोक मेहनत करतात आणि एक एक लाख मतं एकेका मतदारामध्ये बोगस गुंतवले जातात आणि जे वोटर्स आहेत त्यांची नावं कमी केली जातात. हे गंभीर बाब आहे आणि या गंभीरतेचा संपूर्ण देशाने, सर्व मीडियाच्या जे विचारवंतांनी याची दखल घेतलेली आहे. सर्व विविध पक्षाचे राजकीय नेते देखील हतबल आलेले आहेत. जर या देशामध्ये अशा मोठ्या प्रमाणात संघटितपणे मतांची चोरी होत असेल, मतांपासून या ठिकाणी लोकांना दूर ठेवत असेल, तर लोकशाहीला अर्थ उरणार नाही. म्हणून या लोकशाहीला अर्थ राहण्यासाठी सर्व लोकांना आता संधी आहे की आपापल्या मतदारसंघात जागृत होऊन आपलं मत कमी होणार नाही याची दक्षता घ्यावी. ज्या ज्या सव्या ज्या काही स्वतंत्र संस्था आहेत, मग निवडणूक आयोग असो, ईडी असो, सीबीआय असो किंवा ज्या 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 संस्था स्वतंत्रने काम करणं गरजेचं आहे, ते सरकारचं बटीक होऊ नये, सरकारचं हस्तक होऊ नये, जेणेकरून या देशाची लोकशाही खतऱ्यात येईल आणि लोकशाही खतऱ्यात येऊ नये म्हणून राहुल गांधी यांनी घेतलेली पवित्रा आणि त्याला लोकांचा मिळाला पाठिंबा. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.